चाललो आम्ही आता आमच्या कंपनीमध्ये लावलेली कलबांची रोपं बघायला. हे बघा, ही पण चाललेत कलबामध्ये. हे बघा, गरको बिरको सगळं तयार करून ठेवलं नाही काजूच्या बिया वरपायला. आमची मांगारीन. ही इलेक्शनची गा इलेक्शनची गाडी मला घेऊन आलेली. काका मस्त झोपले असेल आतमध्ये. कलंबा बोर आला, भोवरलाय चांगला, पण तेवढे आंबे आले पाहिजे. कुंपण बघा, एकदम भारी कुंपण होतं ना. आतमध्ये हुंदीर नाही जाऊ शकत, एवढी घट्ट कुंपण आहे ती. आमची शाळा वसाड पडली, गावात पोरच नाही राहिली शिकायला. ते विहीर आहे आणि ते लाईट लावलेले आहे. म्हणजे ही लाईट अशी लावलेली की इकडून रात्रीची आम्ही मुंबईला वर जाते, त्यासाठी लाय त्यासाठी लाईट आहे. माकडं बघा, पाण्याचा जास्त वापर होत नाही, पाणी पूर्ण खराब अवस्थेत पडले. बेडूक दादा बघा कसे बसलेत मस्त. पाण्याचा वापर करण्यात, कारण आमच्याकडे पाच सहा विहिरी आहेत, त्याच्यामुळे जास्त पाण्याचा वापर होत नाही. गाड्या लागल्यात मुंबईवरून आलेल्या. इथून आमच्या गावामध्ये येण्याची एंट्री आहे. दोन दोन गाड्या लागल्यात, एक खाली आहे. हा इकडे आंबवली साखारी येशी इकडे जाते आणि हा इकडे हा रोड जातो असा वेळासला.
बघा आमची म्हातारी आणि आम्ही म्हातारा दोघं चालले टन्ना टन्ना. मस्त रान साफ केलेलं आहे इकडे. आपल्याला पण असंच रान साफ करायचं आहे. हा एक पॉईंट आहे आमचा, म्हणजे पॉईंट म्हणजे इकडून चांगला नजारा दिसते पलीकडचा, केळशी वगैरे साईडचा. इथे बोर्ड लावलेले आहे. सदरी प्रॉपर्टी आमच्या खाजगी मालकाची असून या प्रॉपर्टीमधून जाणाऱ्या सप्तरांना आमच्या खाजगी मालकीची आहे. हा परिसर अनेक सी सी टी व्ही आणि कोणतीही कोणी कोणत्याही प्रकारचे नुकसान करते कायदेशीर कडक कारवाई केली जाईल. वाचला मी बघा इथे फास्ट वाचला, असं तुम्ही फास्ट वाचा. इथे कॅमेरा लावलेला आहे. आंब्याला लय मस्त भर बारकुसा, त्यावरती बारके बारके आंबे होते. बसाय बिसायला मस्त की बनवलेलं आहे. गावची मजाच वेगळी भेंडी. असा माझा पण मन झालं आहे गावाला राहायचं, गुरं बकऱ्या घ्यायच्या आणि असा सुंदर आपला कोकण बनवायचं. पण तोडलेलं आहे, ह्याला अजून आग लावायची बाकी आहे, म्हणजे हे पेटवायची. हे पेटवून झाले की मस्त आणखी सपाट चकाचक होईल. कलम आहे छानपैकी भरलं आहे. तुम्ही पण लावा अशी दहा बारा कलबा तुमच्या जागेत. ही कलब आमची होती, पण काय ती दुसऱ्या जमिनीत गेली आता. लहान असताना लावलेली किती मोठी झाली कलब. बरोबर मला वाटते कलबाना बारा तेरा जास्त वर्ष झाली असतील. हा असा घनदाट जंगल, ह्या जंगलातून जायचा. बघा करवंद किती फुलले बघा करवंद.
करवंद पण झाली बारकू बारकू. तुम्हाला आणली असती पण तुम्ही लय लांब राहतो. अजून फुलतंय, चांगली होऊ द्या, पिकू द्या, मग तुम्हाला मी घेऊन येईन. किती पाहिजे तेवढी काढा, किती पाहिजे तेवढी खा. मस्त फुलं झालीत करवंदीवरती. मला माणसांचं जास्त येणं जाणं नसलं ना का रस्त्याची पूर्ण अशी वाट लागून जातं. आणि कंटिन्यू माणूस चालू राहिला ना का रस्ता जरा थोडा साफ असतो. हा बघा, पूर्ण अशा जाली आल्यात रस्त्यावरती. काय करणार आपण, काय वर्षातनं दोनदा तीनदा येणार, आपली झाडं माडं बघणार किंवा रस्ता साफ करणार. हे बघा सर्व असा. बापरे, ही बघा कशी टुनुक टुनुक फास्ट चालते आणि मला दम लागतंय. आमच्या वहिनींचा दादांचा कंपाऊंड इकडे. काजूला भवारलाय चांगला, अजून बिया काय झाल्यात नाही, कवळ्या कवळ्या बिया झाल्यात. बाई गेली, मी राहिलो पाठी. मला पण धावा लागेल टुनुक टुनुक. पूर्ण रस्त्यावरती कल काजू आलाय. पण भोर बघा काय भेंडी, एक नंबर भोर आहे ना. येऊ नका तुम्ही बिया चोरायला, आम्ही मुंबईला आहे म्हणून. ही बघा एक इथं बी झाले, बघून ठेवले मी या बियाला, रस्त्यावरती आहे. जून झाली का खुटू नका. मस्त झालाय काजू भरला एकदम, पसरलाय कुठपर्यंत बघा, इथून पसरलाय असा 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 तिकडं खालपर्यंत गेलाय. केवढा मोठा जुना काजू आहे, वादलामध्ये पडलाय तो खाली. फायनली पोचलो बाबा एकदाचा ह्या उन्हातून आपल्या कंपाऊंडामध्ये आलो एकदाचा. रे बाबा दमलो जाम. अरे बापरे बापरे, ही बाय टुन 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 उड्या मारीत गेली, मी राहिलो पाठी. ही बघा इथंच आहे पांडुरंगा. असा कोण दमला नाही पाहिजे. फक्त मी एकटा दमलोय, तुम्ही मस्त आराम करताय. हे बघा शेव लावलेलं, काटं लावलेलं.
पाऊल टाकते आपल्या. पहिला उजवा पाय टाकलाय, तुम्ही पण पहिला उजवा पाय टाका आणि बोला गणपती बाप्पा मोरया. रान तोडायचा झाला सगळा.
कुठला इथला बोललो कलम?
आ
कलम कुठला बोललो इथला?
काय चला रानात आम्ही काय पहिल्यांदाच आले, काय घेऊन नाही आलो रानदेवाला,
मेलाय. काय आणला नाही ना?
काहीच नाही जाऊन. आम्ही दरवर्ष म्हणजे दरवेळेस काय ना काहीतरी घेऊन येतो फुल नाही फुलाची पाकळी, पण ह्यावेळेस सॉरी रानातल्या रानदेवा, काय आणलो नाही तुला, माफ कर, घाई गडबडीत आलो. ही बघा ठुणूक ठुणूक बाय आली पटापट पटापट करीत. ओ बाया बेसच ना गो. हे आपले काजू बिजू आहेत भावारलं तिकडं. थांबा जरा, आम्ही पण पाणी पितो.